आदिवासी विकास खात्याचा तब्बल सातशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी लाडक्या बहिणींसाठी वळवल्याचं बोललं जात आहे. आदिवासी विकास खात्याला देण्यात आलेल्या तीन हजार चारशे वीस कोटी रुपयांच्या सहाय्यक अनुदानातून तीनशे पस्तीस कोटी सत्तर लाख रुपयांचा निधी लाडकी बहीण योजनेसाठी वळवण्यात आलाय. एकूण सातशे सेहेचाळीस कोटी रुपयांचा निधी घेण्यात आलेला आहे. या दोन्ही खात्यातनं प्रत्येक महिन्याला निधी वळता केला जाणार आहे. यावरती आता सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांनी संताप व्यक्त केला. याबाबत मुख्यमंत्र्यांशी तातडीनं बोलणार असल्याचं शिरसाटांनी सांगितलं. अर्थ खात्याकडनं सुरू असलेली ही दादागिरी योग्य नाही. कशाला स्कॉलरशिप द्यायची, कशाला सामाजिक काम करायचं, हवं तर खातंच बंद करा, असा संताप त्यांनी व्यक्त केला. अर्थ खात्यातले काही शकुनी कायद्यातील पळवाटा शोधून हे काम करत असल्याचा आरोप त्यांनी केला.
पूर्वीसुद्धा माझ्या खात्यातून सात हजार कोटी जवळपास वर्ग करण्यात आले होते आणि याची मला काही कोणती कल्पनासुद्धा नाही आहे, मला त्याची माहिती नाही आहे. परंतु जर सामाजिक खात्याची जर आवश्यकता नसेल किंवा त्या खात्यामध्ये पैसे खर्च करायचे नसतील, ते खातं बंद केलं तरी चालेल. कशासाठी पाहिजे? आता ह्याला अन्याय म्हणा किंवा का केला कट याबद्दलची मला कल्पना नाही आहे, परंतु मुख्यमंत्री साहेबांशी जरूर त्यांच्या कानावर या गोष्टी टाकेल की हे असं करणं मला वाटतं कायदेशीर नाही आहे. परंतु फायनान्स डिपार्टमेंट आहे ना, ते आपली जी मनमानी चालवतंय, त्यांना जे वाटतं ते खरं, ते कायद्यात बसतं असं जे काय दाखवत आहेत दरवेळेला ते चुकीचं आहे आणि याला माझा विरोध आहे. सहन करायची एक लिमिट असते, एक मर्यादा असते आणि यापेक्षाही जास्त जर तुम्ही करत असाल तर मला तर वाटतं की सरळ सरळ एक सर्वच निधी एकदा कट करून टाका ना. कशाला पाहिजे मुलांना शिष्यवृत्ती, कशाला पाहिजे मुलांना हॉस्टेल, कशाला पाहिजे त्या सर्वांना पुन्हा वर आणायचं? खातच नसलं तरी ते चालतं.